तुम्हाला सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले जानी ज्यानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतम एक शुभेच्छा होत्या आपली धारती बंधू राज ठाकरे आज जर तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले त्यांनी शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल याची मला खरं शिवसेना पक्ष प्रम्विट केली फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोघे एकत्र दिसत आहेत पाठीमानी बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यामुळे त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख मग नाही त्यावरून चर्चा कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय नाही चुकीचं नाही पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात तर त्या सुरू असताना दोन शिवसेना आहेत दोन शिवसेना नाहीच आहेत ना तेव्हा म्हणून म्हणजे चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे दा। अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांचं त्यांच्या खोलीमध्ये गेलो याच्यात बातमी काय ठीक आहे चला आज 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 बऱ्याच वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक, आप एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुण द्विगुणित तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटी आहे गुण होतं कारण असं कळते की सकाळीच एक पंधरा वीस मिनिटं पूर्वी फोन आला आणि ठीक आहे ते येऊन गेलं हे तुम्ही बघितलेलं आहे आता